नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. पुण्यातील तळजाई टेकडी परिसरात आज सकाळी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांवर 15 ते 20 जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला केल्याने एकच खळबळ उडाली. सध्या या विद्यार्थ्यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात धाव घेतलेली असून संबंधित गुन्हेगारांविरोधात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर विद्यार्थी दररोज सकाळी तळजाई टेकडीवर पोलीस भरतीसाठी आवश्यक असलेला शारीरिक सराव करत होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून काही अज्ञात व्यक्ती सरावस्थळी येऊन सतत त्रास देत होत्या, धमक्या देत होत्या, अश्लील हावभाव करत होत्या. आज या त्रासाचं रूपांतर थेट मारहाणीत झालं. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार टोळक्याने विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली, धक्काबुक्की, अश्लील शिवीगाळ केली, मुलींना उद्देशून मिडल फिंगर दाखवत अपमानकारक वर्तन केलंय आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि विशेष बाब म्हणजे या हल्ल्यात एक पोलीस कॉन्स्टेबल जो स्वतः PSI police उपनिरीक्षक परीक्षेची तयारी करतोय तोही गंभीर जखमी झालाय आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. विद्यार्थ्यांनी पोलिसांकडे सखोल तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या घटनेनंतर सरावासाठी सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर आणि मानसिकतेवर त्याचा परिणाम झाल्याचं सांगण्यात येत आहे. प्रशिक्षणासाठी मैदानात येणाऱ्या विद्यार्थ्यांचे भविष्य आता धोक्यात आले अशी भावना आता या घटनेनंतर अधिक तीव्रतेनं व्यक्त होते. संपर्क साधला असता पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की या घटनेचा तपास सुरू आहे, दोषींविरोधात कठोर कारवाई केली जाईल. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
सुरुवातीला आम्हाला मिटवायचं होतं, पण त्यांना मिटवायचं नव्हतं. आता आम्हालाच मिटवायचं नाही, आम्हाला न्याय पाहिजे. उद्या आमच्यासोबत अजून काही प्रकार घडले, आम्ही काय करायचं? आम्हाला ह्याच्या बाबतीत न्याय पाहिजे आज लवकरात लवकर.
नेहमीप्रमाणे सकाळी आम्ही सराव करत होतो पोलीस भरतीचा, आमचा रनिंगचा, आणि तिथले काही मुलं म्हणजे पैलवान आहेत ते लोक, तर ते मध्येच थांबले होते ग्राउंडच्या आणि आमच्या मुलांना त्याने एका धक्का दिला. मग त्याने बोलले, अरे धक्का देऊ नको, तिकडनं पळ. तर मग त्याला पण काहीतरी बोलले आणि एक आमच्या डिपार्टमेंटल PSIचे प्रॅक्टिस करणारे कॉन्स्टेबल आहेत, तर ते बोलायला गेले, अरे तू तुझं पळ, आम्ही आमचं पळतो. तर त्यांना त्यांनी खूप काहीतरी शिव्या वगैरे दिल्या. मग सरांनी आणि ह्यांनी हे भांडणं मिटवले की हा ठीक आहे, तुम्ही हे मिटवा की आम्ही आमचं पळतो, तुम्ही तुमचं पळा. तर ते जाऊन तिथे थांबले आणि जोपर्यंत आमचा सराव होत नाही तोपर्यंत ती लोकं थांबलेली. त्यांनी फोन करून 2 गाड्या भरून मुलं बोलवली आणि जसं आमचा सराव संपला ती मुलं आली डायरेक्ट आणि मारहाण करायला सुरुवात केली.
त्यांची तुमची काय ओळख होती का पहिली? काय तुम्हाला ओळखत होतं?
ओळख नव्हती. जिथे आम्ही प्रॅक्टिस करेल तिथे ते लोक असायचे.
त्यांनी काय तुम्हाला छेडछाड वगैरे केली का ह्याच्यामुळे? म्हणजे नेमकी घटना कशी घडली? तुम्हाला छेडछाड झाली का काय झाली नेमकं? का असा काय तुमचा प्रकार झालाय का काय?
छेडछाड म्हणजे आतापर्यंत तरी छेडछाड अशी नाही झालेली आहे, पण जेव्हा जेव्हा ग्राउंड असतं ती मुले तिथेच असतात आणि जेव्हा जेव्हा मुली तिथे रनिंग करत असतात आमच्याकडे बघून वेगवेगळ्या कमेंट्स करणे, हसणे हे त्यांचं नेहमीच पाठलाग करतात नेहमीच.
हां. आणि ते बघतात.
हे आम्ही इथे प्रॅक्टिस करत असताना इथे असतात, आम्ही पर्वतीला प्रॅक्टिस करायला गेलो आम्ही तिकडे पर्वतीला पण पाठीमागे असतात ते.
म्हणजे
पण आज त्यांनी आमच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला.
काय ताई,
आज त्यांनी आमच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला.
जेव्हा म्हणजे
म्हणजे आज काय झालं, विकास सर आहेत आमचे डिपार्टमेंटवाले, PSI वाले, तर त्यांना ते दगड घेतला, त्यांनी दगड मारत होते डोक्यात घालण्याचा प्रयत्न. मग दोन मुलीने तो दगड धरला आणि तो त्यांनी दगड मुलींकडे फेकले आणि आणखीन खालीतनं दगड उचलून आमच्याकडे फेकले. त्या मुलींना धक्का दिला आणि आम्हाला म्हणले उद्या पहाटे तुम्ही ग्राउंडला कशी येतो आम्ही बघतोच. आणि खूप घाणेरड्या मिडल फिंगर दाखवले आम्हाला आणि घाणेरड्या शिव्या पण दिल्या त्यांनी, की अक्षरशः आम्हाला स्वतःची लाज वाटेल सांगताना.
तुम्हाला आता काय भीती वाटत आहे का या सगळ्या गोष्टीची?
हो, ऑफकोर्स सगळ्यांना सर्वांनाच भीती वाटते सर, कारण ते डायरेक्टली आम्हाला धमकी देऊन गेलेले आहेत की तुम्ही उद्या प्रॅक्टिसला येताच कसे आणि प्रॅक्टिस करताच कसे ते आम्ही पाहतो म्हणून.
तुम्ही आता प्रॅक्टिस करणार का नाही आता आजपासून रोज? नेमका हा प्रकार आता किती दिवसापासून तुम्ही छेडछाड चालली किंवा तुम्हाला अशा प्रकारचे वातावरण?
छेडछाड म्हणजे ते भरपूर दिवसांपासून इथे ग्राउंडवर आहेत.
म्हणजे सर
हा बोला.
आमच्या अकॅडमीची एक मुलगी पण आहे, तिला तर त्यांनी घरापर्यंत फॉलो केलं होतं. त्यांच्या मम्मी पप्पांनी बंद केलं, सरांनी त्यावर ऍक्शन घेतली होती. पण आता घरच्यांसमोर आपण काय बोलू शकतो? आता आमचा पण सेम प्रश्न आहे की आमच्या सेफ्टीचा प्रश्न आहे. आम्ही घरापासून आम्ही लांब राहतो, मग आमच्या घरच्यांना पण टेन्शन येणं साहजिक आहे ना. मग आमचं करिअर धोक्यात आलं ना.
तुमचं आता करिअर पण धोक्यात आलं ना, मग आता तुमच्या घरचे पाठवणार का नाही पाठवणार?
शेवटी आम्ही मुली आहोत, आम्ही घरच्यांसमोर बोलू शकत नाही, त्यामुळे आमचं करिअर सुद्धा धोक्यात आहे आणि आमच्या संरक्षणाचा प्रश्न आहे हा.
मग आता तुम्ही पोलीस चौकीला आला आहात,
आम्हाला अशी खुलेआम ते धमकी देऊन गेले, म्हणजे जसे की उद्या तुम्ही पहाटे ग्राउंडला कसा येतो ते आम्ही बघतोच आणि तुम्ही आमच्या ह्याच्यावर उडत गेले, असल्या अश्लील भाषेत, इतक्या घाणेरड्या भाषेत बोलले की आम्हाला स्वतःची लाज वाटेल.
काय धमकी दिली तुम्हाला? मग तुम्ही आता यापुढे रोज प्रॅक्टिसला जाणार का नाही जाणार?
आता तर आमच्या म्हणून तर लीगल ऍक्शन लवकरात लवकर घेतली पाहिजे त्यांना, आमच्या समोर त्यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, कारण हे टाळाटाळी नको आहेत.
आता तुम्ही पोलीस चौकीत आलात, पोलिसांचं नेमकं म्हणणं काय?
पोलिसांचं म्हणजे असं ते टाळाटाळ की ऍक्शन घेऊ वगैरे, पण आता अजून तर कोणतीच ऍक्शन घेतलेली नाहीये आणि ते मुलांना पण अजून तपास सुरू केलाय का नाही ते नाही माहिती अजून आम्हाला तिथपर्यंत तरी.
म्हणजे पोलिसांकडनं रिस्पॉन्स आहे का नाही? पॉझिटिव्ह रिस्पॉन्स?
अजून तर कोणताच रिस्पॉन्स नाहीये पोलिसांकडनं.
पोलीस फक्त बोलतायत की जेवढ्यांवर तुम्हाला ज्यांना ज्यांना मारलंय तेवढे 2 ते 4 जण आहेत तेवढे थांबा, बाकी सर्वजण घरी जा असं बोलताय डायरेक्टली.
आम्ही सर पण विषय असा आहे की त्यांनी अकॅडमीतला प्रत्येक मुलगा टार्गेट केला, त्यांनी प्रत्येक मुलाला ताणू ताणू मारलेले आणि प्रत्येक मुलीवर त्यांनी शिवीगाळ केलेली आहे.
कोणतं जखमी सुद्धा झाले कोणतं प्रॅक्टिस PSI काय करत ना, ते कोण आहेत ते?
हो हो, डिपार्टमेंटवाले PSI वाले आहेत ना, म्हणजे ते पोलीस आहेत, ते डिपार्टमेंट PSI ची प्रॅक्टिस करतात, तर ते हो कॉन्स्टेबल आहेत आणि ते पोलीस या नात्याने गेले, म्हणाले मिटवून घ्या वगैरे, असे मध्ये येऊ नका, आम्हाला शांतीत प्रॅक्टिस करू द्या.
ते आता कॉन्स्टेबल आहेत का?
तर त्यांनी त्यांच्यावर पण मारहाण केली, त्यांना म्हणले तुम्ही पोलीस असले म्हणून काय झालं, उडत गेले, असे पोलीस आम्ही लय बघितले, असे आमच्यावर खूप केसेस आहे आणि आम्हाला काही फरक नाही पडत. त्यांनी 2-3 अधिकाऱ्यांची नावं घेतली आणि म्हणले ते आमच्या मागे आहेत.
म्हणजे त्यांचं गुन्हेगारी बॅकग्राऊंड आहे, त्यांनी स्वतःहून सांगितलं तुम्हाला.
हो हो, गुन्हेगार बॅकग्राऊंड.
नेमकंच आहे. हा.
सुरुवातीला बघा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.